श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर नागपंचमीला ज्वारीच्या lahya केल्या जातात, परंतु सर्वत्रच ह्या lahya मिळत नाहीत, म्हणजे ती ज्वारी मिळत नाही ज्याच्यापासून lahya तयार होतात. तर आपण ही जे भाकरीसाठी ज्वारी वापरतो ना, त्या ज्वारीपासून lahya कशा बनवायच्या ते आज पाहणार आहोत. तर इथे बघा, मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. आता सगळ्यात अगोदर पाणी गरम करायला ठेवायचं आणि पाणी गरम झालं की त्यामध्ये ही ज्वारी घालायची आहे. ज्वारी घातल्यानंतर एक उकळी आणायची आहे. तर पाणी छान असं कडक झालं ना, तर तेव्हाच ज्वारी घालायची आहे, कोमट पाण्यात घालू नका. आता बघा, सर्व मिक्स करून घेतली आहे व्यवस्थित आणि आता उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि ही ज्वारी आणि पाणी गाळून घ्यायचं आहे. तर बघा, आता व्यवस्थित आपण गाळून घेतले. तर ज्वारीचा बघा अशा प्रकारे तुकडा पडला पाहिजे, एवढी ज्वारी उकळून घ्यायची आहे. आता त्यानंतर काय करायचं, पाणी नितळलं ना, एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावर ही ज्वारी टाकायची आहे आणि सर्वत्र व्यवस्थित पसरून घ्यायची. गरम लागत असेल तर अगदी कॉटनच्या कपड्याने हलक्या हाताने ही ज्वारी पुसून घ्या आणि त्यानंतर सर्वत्र अगदी व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता ही पसरून रात्रभर ही ज्वारी मी फॅनखाली सुकवून घेतली आहे. तुम्ही दिवसभर देखील सुकवू शकता, उन्हाला ही ज्वारी सुकवायची नाहीये. त्यानंतर मोठ्या गॅसवर कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये अगदी मूठभर किंवा 2 मूठ इतकी ज्वारी घालायची आहे. जास्त ज्वारी घालू नका, अगदी थोडी थोडी घालून ह्याच्या आपण lahya करून घ्यायच्या आहेत. तर मोठ्या गॅसवर ही ज्वारी छान अशी भाजून घ्यायची. बघा, थोडीशी लालसर झाली आणि आता ज्वारी फुटायला लागली. ज्वारी फुटायला लागली की त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि अधूनमधून असं हलवून घ्यायचं, म्हणजे खाली ज्वारी करपत नाही. तर जशी ही ज्वारी फुलायला लागते ना, तर असं वाटतं की फुलंच उमलायला लागलेत. बघा काय सुंदर वाटतंय. तर झाकण काढून बघूया, मस्त अशी ज्वारी फुटलेली आहे, म्हणजे ज्वारीच्या lahya छान झालेल्या आहेत. यामध्ये तेल मीठ काहीही वापरायचं नाही, फक्त ज्वारी भाजून घ्यायची आहे. आता ह्या lahya आपण बाजूला काढूया आणि बाकीच्या देखील lahya तयार करून घेऊयात. तर बघा, सगळ्या lahya मी काढून घेतलेल्या आहे, काही जबरदस्त दिसतायत. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.